श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत महात्म्य. पूर्वजन्म पूर्वजन्मातील कर्म केवळ आपणच केलेली नाही तर घराण्यातील इतर कोणत्याही पूर्वजांकडून झालेल्या पापकर्म व पुण्यकर्म असे भोगावे लागते हे श्रीपाद स्वामींनी या ग्रंथात सांगितले आहे. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरात श्रीपाद स्वामींचे चैतन्य भरून आहे. तेथून भक्तांना शुभ स्पंदनाची प्राप्ती होते. त्यामुळे भक्तांचे प्रारब्ध क्षीण होऊन दिव्य चैतन्याची अनुभूती येते. प्रत्येक व्यक्तीच्या मनात हा विचार कधीतरी येतोच की माझ्याच नशिबात हे दुःख का बरे? या प्रश्नाचे उत्तर केवळ या ग्रंथाचा सखोल अभ्यास केल्यास मिळते. पूर्वजन्म पूर्वजन्मातील कर्म केवळ आपणच केलेली नाहीत तर घराण्यातील इतर कोणत्याही पूर्वजांकडून झालेल्या पापकर्म पुण्य कसे भोगावे हे या ग्रंथात सांगितले आहे. कर्माची व्याप्ती केव्हा सुरू झाली व त्याचा त्रास होऊ नये म्हणून काय करावे या ग्रंथातून कळते. सातशे वर्षापूर्वी या ग्रंथात पुढे होणाऱ्या घटना लिहून ठेवल्या आहेत. जसे रामदास स्वामी कोण होते, गजानन महाराज कोण होते, शेगावचे शिवाजी महाराज कोण होते, गाडगे महाराज कोण होते, शिर्डीचे साईबाबा व अशी अनेक माहिती या या दिली आहे. तसेच श्रीपादांचे पुढील नृसिंह सरस्वती अवतार, श्री अक्कलकोट स्वामी यांचा अवतार व कार्याची सांगता हे सर्व तिथी नक्षत्रासह या ग्रंथात सांगितले आहे. वैज्ञानिकदृष्ट्या हा ग्रंथ परिपूर्ण आहे. कणाद महर्षींच्या कणसिद्धांत, सूक्ष्म परमाणूमध्ये परिवर्तन होऊन सृष्टीची निर्मिती, तसेच ब्राह्मंड कसे तयार झाले, खगोलशास्त्रीय विचार या ग्रंथात सविस्तर मांडले आहे. खंड म्हणजे काय, द्वीप म्हणजे काय, ग्रह नक्षत्र यांची माहिती सुद्धा आहे. आपण जे अन्न सेवन करतो त्यामुळे शरीराबरोबर मनही तयार होत असते. अयोग्य व्यक्तीला अन्नदान केल्यास होणारा त्रास व योग्य व्यक्तीस अन्नदान केल्याचे फायदे.
या ग्रंथात लिहिले आहे. सांसारिक अडचणींनी त्रस्त मनुष्य अनेक ज्योतिषांकडे जाऊन ग्रह नक्षत्र दशा बघून तो अनेक प्रयत्न करतो. या परिस्थितीत काय उपाय करावे ते स्वतः श्रीपाद स्वामींनी सांगितले आहे. भक्तांनी कालसर्पयोग व साडेसातीची भीती न बाळगता त्यातून सहज कसे बाहेर पडता यावे हे सुद्धा या ग्रंथ सांगतो. तर दत्ततत्वात शिवतत्व कसे सामावले आहे, शिवभक्तांना शिवमहिमा, रुद्राक्ष महिमा तसे शिवपूजा कशी करावी याचे महत्त्व व अर्थ व फायदे तसेच शनिप्रसाद महात्म्य केवळ या ग्रंथात वाचायला मिळते. यात शिवमहात्म्याशिवाय नवनाथ महात्म्य, दशमहाविद्याबद्दलची संपूर्ण माहिती, अनेक शक्तिदेवता व शक्तिपीठे यांचेही वर्णन आहे. भगवान दत्तात्रयांना अत्यंत प्रिय असलेले औदुंबर वृक्षाचे तसेच अत्यंत पवित्र सर्व शक्ती संपन्न असलेल्या गायत्री मंत्रातील अने प्रत्येक अक्षराचा अर्थ, सामर्थ्य यांनी नव्या माहिती हा ग्रंथ देतो. मुमुक्षु साधकांसाठी हा ग्रंथ अमूल्य ठेवा आहे. जसजशी भक्ताची प्रगती होत जाते तसे ग्रंथातील आध्यात्मिक गुपितही साधकाला प्राप्त होतात. आत्मसाक्षरता मोक्षाचा मिळवण्यासाठी सहज सोपा मार्ग म्हणजे श्री स्वामी श्रीपाद स्वामींनी सांगितले आहे. सायुज्य, सालोक्य, सामिप्य, स्वारूप या मुक्तींची माहिती व साधक व अवतारी पुरुष, सद्गुरू यांच्यातील भेद, साधकांच्या सात अवस्था यांचे वर्णन आहे. प्रत्येक साधकाच्या मनातील प्रश्न, शंका व अडचणी व त्यांना दिलेल्या समर्पक उत्तरांचा संवाद ह्यात आहे. गुरुचरित्रातील घेवड्याच्या वेलाची गोष्ट आणि साईबाबांच्या तेथील कडुलिंबाच्या झाडाखाली चार नंदादीप यांची गोष्ट यांचा पुनर्जन्मातील संबंध या ग्रंथात उलगडतो. कुंडलिनी शक्ती व शक्तिपात दीक्षा म्हणजेच ही शक्तिपात दीक्षा प पु श्री हरिभाऊ निटुटकर महाराज देतात. जागृतीने येणारे साधनेतील दिव्य अनुभव. श्रीपाद स्वामींनी आपले कार्य श्री क्षेत्र कुरुवपूर येथे सुद्धा केले आहे. त्या क्षेत्राचे वर्णन आदिशेला आदिशेषाला सुद्धा करणे शक्य नाही. कार्य करून स्वामींनी सर्व साधकांना मंगलमय आशीर्वाद देऊन कृष्णा नदीत अंतर्ध्यान पावले. तरी सुद्धा आजही ते चिरंजीव असून सर्व साधकांनी स्मरण करताच साधकांकडे धावत येतात व साधकांच्या धर्मबद्ध इच्छा पूर्ण करतात. हा ग्रंथ वाचल्यावर हा अनुभव आल्यापासून राहत नाही. त्यांनी स्वतः सांगितले आहे की हा ग्रंथ तुमच्या पूजा मंदिरात नुसता माहिती म्हणून ठेवला तरी त्यातून शुभ स्पंदने निघतील. या ग्रंथ वाचनाने सर्वांना आनंदाची, समाधानाची प्राप्ती होते. एवढा हा ज्ञानाने परिपूर्ण असा सुद्धा समजण्यास अजिबात क्लिष्ट वाटत नाही. हा ग्रंथ कोणीही कुठेही आणि केव्हाही वाचू शकतो. ह्याच्या वाचनाला स्त्री पुरुष असा भेदभाव नाही. आंतरिक व बाह्य शुचिता पाळून पळून या ग्रंथाचे पठण केले तरी चालते. जेथे या ग्रंथाचे पारायण व श्री दत्तात्रयांचे नामस्मरण होत राहील तेथे हे श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने नेहमी वास्तव्य करतात. या ग्रंथात त्यांनी भक्तांना दिलेली बारा अभय वचने आहेत. सिद्धमंगल स्तोत्र श्री बापनाचार्युलू यांनी लिहिले आहे. तसेच श्री दत्त अनघालक्ष्मी व्रत आजही हजारो लोक त्यांचे पारायण करून आनंदाचा अनुभव घेतात. या ग्रंथाच्या वाचनाने साधकांना खूप अनुभव येतात. पारायण करणाऱ्या व्यक्तीला दत्तक्षेत्रातून प्रसाद प्राप्त होतो. कित्येक मुलामुलींचे विवाह जमतात. अनेक शारीरिक व्याधी यांचे कॅन्सरसारख्या दुर्धर रोगाचे सुद्धा निवारण झाले आहे. नोकरी लागणे, घरात शांती राहणे, निपुत्रिकेला पुत्र होणे अशा अनेक अडचणींवर कलियुगातील मानव त्रस्त असताना श्री भाऊ महाराजांच्या अपार कृपेने आपणास हा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाची माहिती मिळाली. तो अवश्य वाचनास ठेवावा व आनंदाची प्राप्ती करून घ्यावी. या ग्रंथाचे श्री भाऊ महाराजांनी संक्षिप्त मराठी चरित्रामृत, हिंदी मोठे व संक्षिप्त चरित्रामृत तसेच इंग्रजी शारीरिक संक्षिप्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत सुद्धा केले आहे.